कर्जत तालुक्यात सलग 36 तासांपासून कोसळणाऱ्या मुसळधार पावसामुळे भात शेतीचं प्रचंड नुकसान झालं असून शेतकरी अक्षरशः हवालदिल झालाय. हातातोंडाशी आलेला घास हिरावला गेला अशी शेतकऱ्यांची व्यथा आहे. नेरळ, कळंब, वारे, गुरुपाडा, खांडस, पोशीर, जामरुख, टेंबरे, गौरकामत तसेच शिलारवाडी या भागांमध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. बांध फुटून पाणी शेतात घुसलं, माती वाहून गेली तर कापणीला आलेला भात पीक पाण्यात वाहून गेले. त्यामुळे शेतकऱ्यांचं स्वप्न चक्काचूर झालंय. त्यामुळे शेतकऱ्यांना मोठं नुकसान झालंय. दरम्यान कोदिवले येथील अमर मिसाळ यांचं घरही पावसामुळे कोसळलं. घराजवळील जमीन धसल्यानं किचन बाग मुख्य घरापासून वेगळी झाली. मध्यरात्री भिंती कोसळताना आवाज झाल्यानं कुटुंब वेळीच जागं झालं आणि घराबाहेर पडलं. त्यामुळे मोठा अनर्थ टळला, तरी घराचं मोठं नुकसान झालंय. उल्हास नदी दुथडी भरून वाहत असून पोशरी व पेज या उपनद्याही धोक्याच्या पातळीवर पोहोचल्या आहेत. नेरळजवळील दहिवली पुलावर पाणी चढलं होतं. पाऊस सुरूच राहिला असता तर वाहतूक बंद करण्याची वेळ आली असती. कळंबजवळील पोही गावातील स्मशानभूमी नदीच्या पाण्यात बुडाली आहे. हवामान विभागानं रायगड जिल्ह्यासाठी रेड अलर्ट जारी केला असून पुढील 24 तासांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा दिलाय. कळंब वारे परिसरातील शेतकरी शशिकांत तुरे म्हणाले, आमची शेती पूर्ण उद्ध्वस्त झाली आहे. तात्काळ पंचनामे करून नुकसान भरपाई दिली नाही तर आमच्या पोटावरच पाय येईल. फक्त शेतीच नव्हे तर गावोगावी वीज पुरवठा देखील खंडित झालाय. रस्ते नाले वाहून गेलेत. नवरात्र उत्सवावरही पावसानं विरजण पाडले असून नागरिकांचे दैनंदिन जीवन विस्कळीत झाले. माथेरानमधील धबधबे पर्यटकांना आकर्षित करत असले तरी स्थानिकांसाठी हा पाऊस अवकाळी ठरतोय. आज शेतकरी उघड्यावर आले असून शासनाने तातडीनं पंचनामे करून मदत जाहीर केली नाही तर शेतकरी जनआंदोलनाचा मार्ग अवलंबण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. महाराष्ट्र न्यूज 24साठी अजय गायकवाड, कर्जत.